नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, आज संडे स्पेशलमध्ये आपण काळा जामुनची recipe पाहणार आहोत. चला तर मग एकही क्षण वाया न घालवता recipe ची सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम काळा जामुनला लागणारं साखरेचा पाक आपण इथे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये 2 वाटी साखर आणि त्यामध्ये 3 वाटी इतकं पाणी घेतली आहे आणि त्याच पातेल्यामध्ये 2 विलायची थोडंसं कुटून त्यात सालीसकट ॲड करत आहे. त्यानंतरनं गॅसचा फ्लेम किंवा आच एकदम हायवर ठेवून आपल्याला हे साखर पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे. साखर पूर्णपणे विरघळून गेल्यानंतरनं या पाकाला एक उकळी आल्यानंतरनं आपण इथे गॅसचा जो आच असतो तो मध्यम ठेवणार आहे आणि याच मध्यम आचेवर आपल्याला हे पाक साधारणतः एक 7 मिनिटांसाठी उकळून घ्यायचं आहे. साखरेचा पाक तयार करत असताना मध्ये मध्ये तुम्ही चमच्याच्या साहाय्याने हे पाक जरासं खालीवर करत जावा. तुम्ही इथे पाहू शकता साधारणतः एक 7 ते 8 मिनिटांनी आपलं हे जे साखरेचं पाक आहे ना, हे जरासं चिकट झालेलं आहे आणि जरासं घट्ट झालेलं आहे. हे साखरेचं पाक आपल्याला अगदी मधासारखं लागायला पाहिजे. जेव्हा तुम्ही हे साखरेचा पाक हातात घेता तेव्हा हे जास्त चिकट पण नसू नये आणि हे साखरेचं पाक जरासं घट्ट झालेलं असायला पाहिजे, म्हणजे अगदी मधाची कन्सिस्टन्सी इथे आपल्याला पाहिजे. तर तुम्ही ते पाहू शकता साधारणतः एक 7 मिनिटांनी मी गॅस बंद केली आहे आणि आता हे आपण साईडला ठेवून टाकूया आणि आपण आपल्या पुढच्या स्टेपकडे वळूया. आता इथे मी हे kala jamun करायला पाव किलो खव्याचा वापर केली आहे. तर तुम्ही ते पाहू शकता सुरुवातीला हे जे खवा आहे हे जरा घट्ट आहे, त्यामुळे आपल्याला हे खवा अगदी चांगल्या पद्धतीने मऊ होईपर्यंत मळून घ्यायचा आहे. साधारणतः एक 6 ते 7 मिनिटे आपल्याला खवा मळायला द्यावे लागतील. तर तुम्ही तळहाताचा चांगल्या पद्धतीने वापर करून हे खवा अगदी स्मूथ असा होईपर्यंत मळून घ्या. तर एक साधारणतः 6 मिनिटांनंतरनं हे खवा अगदी मऊ झालेला आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. आता इथे मी पनीर घेत आहे. इथे मी पाव किलो खवा घेतले आहे, तर त्याचा अर्धा भाग इतकं पनीर घेत आहे. आता खव्याप्रमाणेच आपल्याला पनीरसुद्धा अगदी चांगल्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी एक लहान दाताची किसणी घेतली आहे आणि या किसणीतून हे पनीर थोडंसं किसून घेत आहे. पनीर पूर्णपणे किसून घेतल्यानंतरनं आता मी हे पनीर अगदी चांगल्या पद्धतीने सॉफ्ट होईपर्यंत मळून घेत आहे. सुरुवातीलाच पनीर किसणीमधून थोडंसं किसून घेतल्याने मळण्याचं जे प्रोसेस आहे त्यामध्ये आपल्याला कष्ट कमी द्यावे लागते, त्यामुळे मी इथे सुरुवातीला थोडंसं पनीर किसून घेतली आहे.
अगदी खव्याप्रमाणेच आपल्याला पनीर सॉफ्ट होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. आता हे प्रोसेस करायला आपल्याला साधारणतः एक 4 ते 5 मिनिटे द्यावे लागतील. इथे सुद्धा मी तळहाताचा चांगला वापर करून पनीर अगदी सॉफ्ट मळून घेत आहे. पनीरसुद्धा अगदी चांगल्या पद्धतीने मळून घेतल्यानंतरनं या स्टेजला आपल्याला खवा आणि मळलेलं पनीर दोन्ही चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मिक्स करून घेताना तुम्ही हलक्या हाताचा वापर करून हे दोन्ही चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घ्या. पनीर आणि खवा चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घेतल्यानंतरनं काही घटक आपण इथे ॲड करणार आहोत. त्यामध्ये मी इथे 1 चमचा पिठी साखर, साधारणतः एक अर्धा चमचा बेकिंग पावडर, हे सगळे घटक यात ॲड केल्यानंतरनं परत आपल्याला हे अगदी चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण मिक्स करून घेत असतानाच मी थोडं थोडं मैद्याचा वापर यात केली आहे. तुम्ही पाहू शकता सुरुवातीला मी 1 चमचा मैदा वापरलं आणि त्यानंतर थोडंसं मळून घेतलं आणि त्यानंतरनं लागेल तसं थोडं थोडंसं मैद्याचा वापर यामध्ये करत गेली आहे. पाव किलो खव्यासाठी साधारणतः अर्ध वाटी इतकं मैदा मी इथे वापरली आहे. चला, काळा जामुनचं हे मिश्रण आपलं तयार आहे. आता आपण या मिश्रणातला एक छोटासा गोळा घेऊयात आणि एक त्याचं बॉल करण्याचा प्रयत्न करूया. जर का हा बॉल अगदी चांगला आणि परफेक्ट झाला, यावर कुठल्याही पद्धतीचे क्रॅक्स नसले तर आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट झालं आहे असं समजावं. तुम्ही पाहू शकता मी एक गोळा घेतला आहे आणि त्याला एक चांगलंसं गोलाकार आकार दिली आहे आणि यावर एकही क्रॅक नाहीये, त्यामुळे आपलं मिश्रण इथे अगदी परफेक्ट झालं आहे. चला, या स्टेजला या मिश्रणामध्ये मी एक पातेलं झाकत आहे आणि हे साधारणतः एक 15 मिनिटांसाठी रेस्टला ठेवली आहे. आता मी या स्टेजला एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातली आहे. आपले सारे काळा jamun इथे अगदी चांगल्या पद्धतीने तळून जातील किंवा डुबून जातील इतपत तेल आपल्याला या कढईमध्ये घ्यायचं आहे. तेलाचा जो आच असतो तो मध्यम ठेवा आणि साधारणतः एक 7 मिनिटांसाठी हे तेल अगदी चांगल्या पद्धतीनं गरम करून घ्या. तेल चांगल्या पद्धतीनं गरम झाल्यानंतर याचा जो आच असतो तो एकदम लो करा किंवा मंद ठेवा. चला, एक साधारणतः 15 मिनिटांनंतरनं मी इथे काळा जामुनचे बॉल्स किंवा गोळे करायला सुरुवात केली आहे. मी इथे मध्यम आकाराचे काळा जामुनचे गोळे तयार करायला सुरुवात केली आहे.
आणि एकदा का आपले सर्व जामुनचे गोळे तयार झाल्यावर आपण एक एक करून हे तेलात तळायला टाकणार आहोत. चला, माझे इथे सर्व काळा जामुनचे गोळे किंवा बॉल्स तयार झाले आहेत. आता आपण तळायला सुरुवात करूया. तर तुम्ही पाहू शकता, सुरुवातीला एक छोटंसं गोळा मी घेतली आहे आणि हे तेलामध्ये घालत आहे. गोळा तेलामध्ये घातल्यानंतर हलके बुडबुडे यायला पाहिजेत आणि हळूहळू हा गोळा तेलातून खालून वर यायला पाहिजे. जर का असं झालं तर हे जे तेलाचं टेम्परेचर आहे हे अगदी परफेक्ट आहे आपल्या काळ्या जामुनसाठी. आता समजा तुम्ही काळा जामुनचा एक गोळा तेलात सोडला आणि तो तेलात गेल्याबरोबर तो गोळा फुटला तर इथे घाबरून जाऊ नका. तुम्ही या काळ्या जामुनच्या मिश्रणामध्ये थोडंसं मैदा, 1 किंवा 2 चमचा मैदा अजून ॲड करा आणि याला चांगल्या पद्धतीनं मळून घ्या आणि त्यानंतर याचा एक गोळा बनवा आणि परत तेलात टाका. चला, माझा हा छोटासा jamun तयार झालेला आहे. म्हणजे माझं जे मिश्रण आहे ते पण परफेक्ट आहे आणि तेलाचं टेम्परेचर जे आहे ते पण इथे परफेक्ट आहे. आता मी एक एक करून सगळे काळा jamun तळून घेत आहे. jamun तेलात घातल्यानंतरनं तुम्ही एका चमच्याच्या साहाय्याने किंवा झारीच्या साहाय्याने हे jamun थोडंसं खालीवर करत जावा, जेणेकरून हे जे jamun आहे हे चांगल्या पद्धतीने सर्व बाजूने अगदी चांगल्या पद्धतीने किंवा परफेक्ट असं तळून जाईल. jamun तेलात घातल्यानंतरनं कालांतराने ते थोडंसं सोनेरी होईल, नंतरनं थोडंसं ब्राऊन होईल आणि शेवटी थर्ड स्टेजला ते थोडं थोडं काळपट व्हायला लागेल. आणि हेच परफेक्ट recipe आहे काळा जामुनची. काळा जामुनचा परफेक्ट असं कलर आल्यानंतरनं आपण हे तेलातून लगेचच पाकामध्ये घालणार आहोत. काळा jamun तेलातून काढल्यानंतरनं साखरेत घाला. जर साखरेचा पाक थंड झाला असेल तर त्याला थोडंसं गरम करून घ्या. हे पूर्ण gulabjamun तळत असताना जो गॅसेचा आच असतो मी एकदम मंद ठेवला आहे. वाव, किती सुरेख असा काळा कलर आपल्या काळा gulabjamun ला आला आहे बघा तरी. सगळे काळे gulabjamun तळून घेतल्यानंतरनं तुम्ही पाकात घाला आणि पाकात घातल्यानंतरनं याला साधारणतः 1-2 तासासाठी पाकात असंच राहू द्या. आणि साधारणतः 1-2 तासानंतरनं आपले काळे gulabjamun खायला तयार आहेत. किती मस्त काळे gulabjamun झालेत बघा तरी. मला तर वाटते हॉटेलपेक्षा पण खूपच चांगले gulabjamun आपले घरच्या घरी तयार होतील जर का तुम्ही हे छोटे छोटे टिप्स ना वापरलात तर. तुम्ही पण ही recipe एकदा करून पहा, तुमचे हे काळे jamun इतके सुरेख आणि परफेक्ट होतील.
आणि तुम्हाला ही माझी recipe कशी वाटली हे नक्की सांगा आणि चॅनलला जर subscribe केला नसाल तर नक्की करा. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.